सध्या राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे जाण्याचा निर्धार केलाय. ते त्या एकोणतीस रोजी मुंबईवर धडकणार असून त्याआधीच मुंबई उच्च न्यायालयानं त्यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यास बंदी घातली आहे. तरीही त्यांनी काहीही झालं तरी मी मुंबईला जाणारच असा पवित्रा जरांगे यांनी घेतलाय. मात्र त्याआधीच लातूर हादरले असून येथील एका तरुणानं विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. त्यानं राज्यातील महायुती सरकारवर टीका करत चिठ्ठी लिहून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे मराठा आंदोलन पेटण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता असून मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत येण्यासाठी ठाम भूमिका घेतली आहे. त्यांनी आझाद मैदानावर उपोषण करण्याची घोषणा केली आहे. पण उच्च न्यायालयानं त्यांना आझाद मैदानासाठी नकार देत नवी मुंबई किंवा ठाणे परिसरात आंदोलन करण्यासाठी परवानगी देण्याबाबत सरकारनं निर्णय घ्यावा असा निर्णय घेतलाय. त्यामुळे राज्य सरकार विरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अशातच लातूरमध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून अहमदपूर तालुक्यातील शिंदगी बुद्रुक गावातील बळीराम मुळे वयवर्ष पस्तीस या तरुणानं विष पिऊन आपलं जीवन संपवण्याचा प्रयत्न केलाय. यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटण्याची भीती व्यक्त होतीये. त्यावर सध्या लातूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून ही धक्कादायक घटना उघडकीस आल्यानं याचे आता पडसाद उमटताना दिसत आहेत. बळीराम या तरुणानं यावेळी राज्य सरकारवर टीकास्त्र सोडत सरकार फक्त वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप केलाय. त्यानं महायुतीचे सरकार फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर वारंवार चालढकल करत आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांना वारंवार उपोषण करावं लागतंय अशा आशयाची चिठ्ठी लिहिली आहे. ती त्याच्या खिशात सापडली आहे. तसेच या चिठ्ठीत त्यानं महायुतीचे सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यास असक्षम आहे, त्यामुळेच आपण आपल्या आयुष्याची अखेर करून घेत आहोत. सरकारनं आतापर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा संपवायला हवा होता, मात्र अद्याप या प्रश्नाचं घोंगडं भिजत ठेवलं होतं. त्यामुळं आपण हा पर्याय निवडत असल्याचंही त्यानं आपल्या चिठ्ठीत नमूद केलंय.